तर नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, अधूनमधून असं व्हिडिओ मी बनवत जाईन जेणेकरून तुमच्याशी माझा बोलणं होईल आणि खाली कमेंट करून मला सांगा. तर मित्रांनो, ह्या आता ना सोशल मीडिया जी असं ना, तर मित्रांनो यूट्यूब चॅनलवर अनेक व्हिडिओ अपलोड होत असतात आणि ज्यावेळी सब सबस्क्रायबर बेस तयार होता, म्हणजे आपल्या आपल्या सबस्क्रायबर बेस भेटता ज्यावेळी, तर मित्रांनो नवीन इला अशा चॅनलवरती तर सबस्क्राईब करा पटापट. आणि मित्रांनो अगदी आता सोशल मीडियावरती ना भरपूर असे व्हिडिओ येतात आणि ज्यांचे सबस्क्रायबर बेस चांगलं होता, दोन लाख अडीच लाख सबस्क्रायबर होतात आणि त्याच्यानंतर मग ते उद्योगधंदा करूक सुरुवात करतात. तर व्यवसाय काहीतरी काय ना काय सुरू करतात. तर माझा एकाने माका फेसबुकवरती माका प्रश्न विचारला आणि तर तू ह्या कशाक करणार नाही व्यवसाय वगैरे. तर मित्रांनो कसा असा व्यवसाय करू का काय ह्या नाही असा, पण ज्यावेळी आपण सबस्क्रायबर बेस आपलं तयार होता, म्हणजे आपलं सबस्क्रायबर बेस असो एक ठराविक येता, म्हणजे समजा आता पन्नास हजार असो तर दोन दोन लाख असो, तर असं सबस्क्रायबर बेस असल्यानंतर मग तो बिझनेस करू क काय वाटणार नाही. पण आता सध्या तर मी नवनवीन असे नवीन नवीन असे, तर माका फेसबुकवरती एकाने मेसेज केलो, तू तुम्ही असे व्हिडिओ बनवतात, प्रवास खर्च करून सगळा पेट्रोल पेट्रोल स्वतःचं सगळं आणि सगळं प्रवास खर्च आणि ह्या सगळं कसा मॅनेज करतात. आणि तर मित्रांनो पहिला पहिला तर म प्रेक्षकांसाठी करू करूचाच लागताला आणि त्यांच्यानी मागे सांगितले नाही की तुम्ही व्यवसाय वगैरे कशा करणार, तर एक छोटं मोठं व्यवसाय करायचो. तर मित्रांनो मी कामाक जाते आणि कामाक जा आता ज्यावेळी वेळ माका भेटता, तर मित्रांनो ज्यावेळी माका वेळ भेटता त्यावेळी मी येतोय आणि व्हिडिओ बनवतोय. तर असं काय ह्यानं काम सांभाळूनच करतो आम्ही सगळं. तर मित्रांनो ज्यावेळी सबस्क्रायबर बेस झालो आपलं एक, तर त्याच्यानंतर आपल्या काही ना काही व्यवसाय करू संधी भेटतात. तर असंच नाही की व्यवसाय करू आता मी कामाक गेल्यानंतर मग कामाच कामाच असतं. तर काय काय जण असे प्रश्न विचारतात मित्रांनो, आणि शक्यतो जास्त करून ते मग मुंबई साईडचेच असतात, जास्त करून असतात मुंबईचे जे प्रेक्षक असतात ते तेच असं सांगित असतात, तुम्ही कोकणात राहून ह्या करणार नाही कित्याक, कोकणात राहून ता करणार नाही कित्याक. ज्यावेळी आपल्या समजताना म्हणजे आपण जंय राहतो थंयसरली परिस्थिती आपल्याकच माहिती असता, तर तसाच काहीतरी असा. तर सबस्क्रायबर बेस झाल्यानंतर नक्कीच काय ना काय करूचा असा पुढे. तर हे चांगले चांगले व्हिडिओ आता पुढे पुढे येतले आहेत मित्रांनो, आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून नसाल तर सबस्क्राईब करा. तर असे विषय असतात मित्रांनो. काय काय जणांचे आता ना बरेच तळ कोकणात बरेच यूट्यूबर असतात जे त्यांचे सबस्क्रायबर बेस मस्तपैकी असा आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यानी एक व्यवसाय सुरू केलेलो असा तेंच्यांनी, मग कोण मसाले विकता, कोण काजू विकता. तर एकदा सबस्क्रायबर बेस होय, सबस्क्रायबर बेस असल्यानंतर आपल्या करू घेता. पण आता सध्या सबस्क्रायबर बेसच नाही आणि मी व्यवसाय करूक जाऊ ऑनलाईन कित कितपत योग्य आता, तसं नाही, शक्य नाही तेवढा. तर काही काही जे आपले क्रिएटर असतात ना कोकणात, तळ कोकणातले, त्यांच्यानी बऱ्याच जणांनी व्यवसाय सुरू केलेले असतात. जवळ त्यांचे दोन लाख तीन लाख फॉलोवर आहेत, त्यांच्यानी सगळ्यांनी आपापले व्यवसाय सुरू केलेले असतात. बाहेर गेल्यानंतर आपल्या कमवणं बिमवणं सगळं असताच. तर बाहेर पण प्रवास असता, बाहेरचो इथे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणं असता, तर बाहेरचो प्रवास असता आणि मग व्हिडिओ बनवणं असता, एडिटिंग करणं, तीन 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 साडेतीन वाजतात एक व्हिडिओ एडिट केल्यानंतर. तर हे गोष्टी असतात ते सगळे सांभाळून करूचे लागतात. तर मेहनत तर सगळेजणच करतात, पण त्यांच्यानी माका विचारल्यानंतर तुम्ही कामे धं कामधंदे कशा करणार करणार व्हिडिओ बनवतात तर. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं एकच ह्या की आपल्या तळकोकणातली जी छान छान मंदिर असत, पर्यटन स्थळ असत, खानपान असा आपला, त्या दाखवणं एक वेगळी मजा असता. आता तुम्ही काय काय यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघतात, ते काय ते खाऊन खाऊन दाखवतात, मी ह्या खाल्ले ता खाल्ले, मी इतकी हंडी खाल्ली आणि तितकी हंडी खाल्ली, आणि ता तुम्ही मजेन बघतात. ता तुम्ही ते व्हिडिओ तुम्ही सोडणार नाही आणि मजेन बघतात. आणि हे प्रश्न आमकां तुम्ही विचारतात की तुम्ही व्यवसाय कित्याक करनात कोकणात रावन. ते ज्यावेळी आपल्या जे परिस्थिती तशी असतात थंय तसा रावाचा असता. तर कुठची परिस्थिती वाईट नसता, पण आपली ज्या परिस्थितीत असता ती थंयसरली सिच्युएशन असता, म्हणजे आपली थंय परिस्थिती जी असता निर्माण असता त्या परिस्थितीनुसार वागायचं असता. उगाच उठसूट चल्ला असला नाही. तर त्यांच्यानी म्हाका विचारलें असा रागान असं विचारूंक नाही, पण ते माझे चांगले फेसबुकवरती मित्रच असत. तर ताई एक म्हाका सांगूचो होता वाटला की तुमकां आतां तुमी सब व्यवसाय वगैरे कित्याक करणार नाही. तर मित्रांनो, ताच सांगूचो होता तुमकां. तर असे जे कमेंट करणारे असतात, मॅसेज करणारे असतात, ते सांगत असतात, सजेशन सांगत असतात आपापला. तर म्हाका काय त्याचा वाईट वाटाक नाही, पण सबस्क्रायबर बेस आता सोशल मीडिया म्हटल्यानंतर सबस्क्रायबर बेस ह्यो होयोच, आणि सबस्क्रायबर बेस असल्यानंतर मग काहीतरी आपल्या व्यवसाय धंदो उतरा घेता. तर एवढं सांगायचं होता, परिस्थितीनुसार जावचा असता. तर मित्रांनो, त्या काकांनी म्हाका हे प्रश्न विचारले. तर मुंबईचे बरेच जण ओळखीचे असतात आमच्या, ते सांगत असतात तुम्ही मग असा करणार नाही की तुम्ही तुम्ही तसा करणार नाही की. म्हटलं हे बघा, तुम्ही तसा करणार नाही की तर आम्ही असा करणार नाही की करणार नाही, ह्या तुम्ही बघू नका. तर तुमचो तुमचो प्रश्न असा तो, तर आम आमच्याकडे तुम्ही तुम्ही बघू नका ते. आणि आम्ही कोकणात रावान ना काय करतो आमचा आमकां माहिती असता. तुम्ही ज्यावेळी तुम्ही सांगतात ना आम्ही मुंबईक रावान आमकां माहिती आम्ही काय करतो ता, पण ता तसाच असा, त्याच्यात काही ह्या नाही असा, वेगळा नाही असा. तर कोकणात रावन आम्ही एक छोटंसं आपलो गाव असा, आपल्या गावातली जी संस्कृती आसा, खानपान आसा, मंदिरां आसा, ती दाखवण्याचो प्रयत्न करतो. तर त्याच्यात तेंच्यांनी म्हाका सांगितलें न्ही की तू कामधंदो व्यवसाय वगैरे कित्याक करत नाही. तर सगळा सांभाळून करतो आम्ही. त्याच्यात असा नाही की आम्ही ह्याच करतो फक्त ह्याच्यातच असो, ह्याच्यात व्हिडिओ बनवण्यातच दंग असतो. आणि तुमका वाटत असत तर हे रिचार्ज मारतात मग आवशी बापूस कोकणातल्या ह्यांचे पोरग्यांचे आणि मग हे मोबाईल घेऊन फिरतात नुसते. तर तसं नाही हा, कोण काय ना काय आता सगळा चालला पैशासाठी, तर पैशासाठी सगळा के करूचा असता. तर पैसे तर सगळ्यांका कमवचे असतात, असं नाही की आपण प पैसे क कमवूया नको आणि अंगड बिंगो नुसते व्हिडिओ बनवत फिट हिंडाया, तर तसं नाही मित्रांनो. मी त्यांच्यानी सांगितलं हे योग्य सांगितलं नाही मला. तर पुढे सबस्क्रायबर बेस झाल्यानंतर मग मी विचार करेन. तर एवढं सांगूच होता मित्रांनो. आणि असे मेसेज करणारे असतातच, सांगणारे, तर त्यांका खाली त्यांच्यानी माका यूट्यूबच्या खाली कमेंट करूंक नाही, कित्याक तर सगळेजण बघतले आणि वाचतले पण. तर तेंच्यांनी कमेंट करूंक ना, सरळ म्हाका तेंच्यांनी मॅसेज पाट मॅसेज पाठवलेली. नक्कीच तेंच्यांनी म्हाका सांगितलें माझं नाव काय बोला नको तू, पण तुमकां एक तुका एक सांगूचा मी काम केलंय. मुंबईतले म्हणतात काय हे फक्त मोबाईल घेऊन फिरतात आणि व्हिडिओ बनवतात, आवशी बापाशी रिचार्ज मारलेला असता. तर तसं नाही मित्रांनो, सगळेजण आता सगळे आप आता पोरगे जे असतात ना आपले तळ तळकोकणातले, ते चांगले सुशिक्षित असतात आणि चांगला काम करतात. कोण नाही धंदो करणार, सगळे धंदे करतात. तर मुंबईकरांनो मुंबईकरांनो राग मानून घेऊ नका जर तुम्ही हो व्हिडिओ बघत असाल तर. तर असा असो विषय असा सोशल मीडिया म्हटल्यानंतर चढ उतार असतातच. तर ह्यो व्हिडिओ बघित असाल तर नक्कीच आवडलं तर लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असतील, कमेंट्स असतील तर माझ्या माझ्यापर्यंत पोचवा. तर कोणाक दुखवचा आम्ही काम करू ना आणि मी कोणाक दुखवचा काम करणार सुद्धा नाही असे. तर त्यांच्यानी म्हाका कमेंट केलं, त्याच्यावर म्हाका एक मनात वाटलं की एक व्हिडिओ बनवूया आणि तुमच्याशी ब बोलाया. तर मित्रांनो, ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन येले असाल तर सबस्क्राईब करा आणि गोड गोड तुमचे काय कमेंट असतील ते माका पाठवा. तर पुढच्या व्हिडिओत भेटते तुमका मित्रांनो. तर चला.